ही जी लहान कोकरं आहे ह्यांची मरतूक कशी होते आता तुम्हाला मी सांगते. अजूनपर्यंत जसं जसं आपल्याला अनुभव येत गेलेला ह्यांच्या मरतुकीमुळे तेवढं मी शेअर केलेलं. आणि आत्ता मात्र एक नवीनच असं केस आपल्याकडे झालेली आहे. पहिल्यांदाच फर्स्ट टाइम असं झालेलं आहे. पण ठीक आहे, आपल्याला त्यातनं पण शिकायला भेटलं की मात्र तसं नाही केलं की तसं केलंच नाही पाहिजे म्हणून. तर आता तुम्हाला ते सांगते की कशामुळे झाले. आता आपली जी दोन आहेत ती ओकेच आहेत, पण आपली जी तिळ्यातली पिल्लं होती त्यातली एक मेंढी आपली दगावलेली आहे. आणि ती दगावली कशामुळे तेही सांगते. जसं आमच्याकडचं आता वातावरण किती बेकार आहे हे तुम्हाला माहितीच आहे. आणि त्या वातावरणामध्ये कांटा आमच्याकडे आहेत हे पण तुम्हाला दाखवलेलं पण आहे. तर कानीट वगैरे आपले किती बेकार असतात, आपल्याला पण किती त्यांचा त्रास होतो. आणि त्याच्यामुळेच आपण हे जे मोठ्या मेंढ्यांना बंदिस्त वगैरे केलंय ना, हे त्याच्यासाठीच केलेलं आहे की आपल्या मेंढरांचं जर आपण खायला घालतोय ते रक्त वाया जाऊ नये. तसंच बघायला गेलं तर हे शेड वगैरे नियोजन त्याच्यासाठीच आहे. पण तरी सुद्धा प्रत्येक टायमाला आपल्या समोर काही नाही काहीतरी असा एक चॅलेंज येतो आणि तो चॅलेंज आम्ही स्वीकारत त्यात जो काही आपल्याकडे येतोय, आपल्याकडे समजा काही प्रॉब्लेम आलाय त्याच्यावर सोल्युशन करत हे सर्व आपण आजपर्यंत करत आलेलं आहे. तसंच आता एक नवीन प्रॉब्लेम आहे, म्हणजे तो म्हणजे आपले कांटानेच हे केलेला आहे. आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला होता, जी आपली कोकरं थोडासा ऊन पडलेला होता आपल्याकडं, ती कोकरं आपली झोपलेली होती अंगणात. तर त्या दिवशीच तो तसा प्रॉब्लेम आपल्याकडे आला. आपण एवढं म्हणजे लोटून वगैरे अंगण वगैरे लोटलेलं होतं तरी सुद्धा ते कानीट कुठं चिटकून बसतात हे सांगता येत नाही. त्यामुळे आपली ही लहान लहान कोकरं मात्र झोपलेली होती अंगणात. आणि तसंच झालं की ही जी आहे मेंढी हिला नाकात पिकलं, पण ते आपल्याला लवकर लक्षात नाही आलं. ज्या वेळेला रक्त येतो त्यावेळेला समजा पिकून पडलं होतं. आणि तशीच आपली जी तिळ्यातली एक मेंढी होती तिचं पण तसंच झालं की तिचं असं झालं की तिला मात्र आता ही जी नाळ आहे ह्यांची, ही नाळाला ना मात्र ह्यांची नाळ जी असते ती वली असते सुरुवातीला आणि वल्या जागी मात्र ते चिपकून बसतं. आपल्या पण शरीराला ओला असलं ना जर अंग तर मात्र ते काय केल्याने निघत नसतं इतकं म्हणजे, आणि कधी चढतं कुठं चढतं हे कळत नसतं. तसेच तिची वळी नाळ होती आणि त्यामुळे मग मात्र ते त्याला चिपकून बसलं, ते चावलं, पिकलं. आता आपण नाकाला पिक पिकलेलं ते आपल्याला कळलं की ठीक आहे नाकाला पिकलं म्हणून, आणि ते पडून पण गेलं. पण तिच्या नाळाला जे पिकलं ते मात्र आपल्याला कळलंच नाही, कारण की खाली जाऊन पिकल्यावर त्यामुळे आपल्याला समजलं नाही. आणि मग ते पिकून त्यातनं जे रक्त आलं, रक्त आल्याच्या नंतर त्याच्यावर काय झालं की माशा बसल्या, माशा बसल्या आणि पटकन त्याने अंडी घातली. आणि ते जे अंडी हे होऊन त्यांचं जे इन्फेक्शन झालं, जशी किडं होतात, मग ते मात्र तिच्या पोटाच्या आतमध्ये गेलं. त्यामुळे आपल्याला समजायला पण प्रॉब्लेम आलं.
लेट झालं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर जर उपाय करायला गेलेला आपण तर सर लेट झालेलं होतं. मी तुम्हाला प्रत्येक सामा टायमाला सांगते की लहान कोकरांची आपल्याला अतिशय काळजी घ्यायची आहे. तसंच झालं की आता आम्हाला एक अनेक समजलं की आपल्याला काही केलं ना, आपल्याकडे भले थोडासा ऊन जरी पडला ना तरी पण पाऊस अगदी जो डेलीचा ऊन असतो तो येसपर्यंत, जसं उन्हाचे दिवस येसपर्यंत ह्यांना मात्र खाली सोडणे नाही. आता एक जी चुकी झाली ती आयुष्यभरासाठी आपल्याला लक्षात राहणार आहे. एवढूसा कानीट दिसायला इतका बारीक कानीट असतं ना, पण त्याने मात्र केवढं मोठं काम केलंय ते बघू शकता. आपलं एक कोकरू दगावलं गेलेलं आहे. मग ह्यासाठीच त्या नाळाला जेव्हा आपली ही लहान कोकरं असतात त्यावेळेला त्यांना शरीराला सुद्धा आणि नाळाला सुद्धा काही गोचडी सुद्धा चावली, गोचडी चावून पिकून जर ती पडली ना तरी सुद्धा बघा गोचड्या पण मोठ्या मोठ्या होतात चावून, मग तिथं पण त्या माश्या अंडी घालतात आणि मग तसं झालं तरी पण ते कोकरू आपलं दगावू शकतं मात्र. आणि जशा मोठे आहेत मेल सुद्धा बघा, मेल सुद्धा जे आहे त्यांच्या लघवीच्या जागेला वगैरे गोचडी पिकली किंवा काही जखम वगैरे झाली तर लगेच ते तसं होतं आणि मोठे मोठे मेंढे सुद्धा दगावले जातात. असं यासाठी आपल्याला खूप म्हणजे काळजी घ्यायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे की असं काही जरी झालं. आणि कसं आहे ना, ही कोकरं जी आहेत आता ही कोकरं मात्र उड्या मारणार, आणि ती पण तेव्हा उड्या बिड्या मारत होती, पण जसं जसं तिला जास्त व्हायला लागलं, इन्फेक्शन पोटात जास्त व्हायला लागलं, त्यावेळेला मग मात्र खूप लेट झालेलं होतं. पण आपल्याला पण कळलं नाही, त्याच्यात अनेक दोन दिवस गेले आणि समजलं तेव्हा उपचार करायला गेले तसं ते अगदी म्हणजे उपचाराच्या बाहेर गेलेली होती स्थिती, त्यामुळे ती आपली जी मेंढी होती ती दगावली गेली. बघायला गेला तर आपल्या माणसांचंच पोस्टमॉर्टम होत नाही तर प्राण्यांचं सुद्धा पोस्टमॉर्टम होतं, त्यामुळे आमची ती मेंढी दगावली. आणि खरंच केलं पाहिजे. त्याने काय होतंय माहिती आहे का, पोस्टमॉर्टम केलं आपल्याला समजतंय की आपल्या प्राण्याला काय झालंय काय नाही झालंय, मग त्याच्यामुळे आपले पुढचे जे प्राणी आहेत त्यांच्याशी तसं होऊ नये. तसंच आपण त्या मेंढीचं सुद्धा केलेलं आणि पोस्टमॉर्टम केल्याच्या नंतर रिपोर्ट वगैरे आले तेव्हा ते समजलं की नाळाला ते पिकलं आणि पिकून मग त्या माशाने अंडी घालून ते जंतू जे होते ते आतमध्ये पोटात गेले आणि त्याच्यामुळे मग ती खायची कमी आली, ती दूध वगैरे पियाचं नाही, एका एका साईडला थांबायला लागली आणि म्हणजे अशी खूप नर्वस होती. आणि नंतर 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 ती अगदी म्हणजे झुरून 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 शेवटीला ती मेली. मग असं होतंय की आपण जर आपलं समजा आपल्याकडे आता आमच्याकडे तर हे प्रॉब्लेम आहेच, त्यामुळेच तुमच्याकडे समजा गोचड्या वगैरे असेल तरी, नाही तर कोणाला असं वाटेल ते तर कानीट आहे रक्त पितं आणि गोचड्या काय करणार आहे, तर गोचड्या सुद्धा तेच काम करणार जे कांटानं केलेलं आहे. आमच्या इथे ते कांटाचा खूपच त्रास आहे, पण समजा काही लोकांची शेड खाली वगैरे असतात त्यावेळेला गोचडी वगैरे असते, मग त्या गोचड्या किंवा रानात सोडतात, त्यांच्या पण अंगावरनं गवतावरच्या गोचड्या वगैरे येतात, मग त्या गोचड्या सुद्धा असं काम करतात. मग आता हे बघ हे गोजरायसाठी कसं झालेलं आहे, म्हणून ही खूप लहान जीव आहेत, त्यामुळे आपण म्हणजे प्रत्येक टायमाला आपल्याला काही नाही काहीतरी एक नवीन अभ्यास करायला भेटतंय. आणि फक्त एवढंच आहे, प्रत्येक नवीन अभ्यास प्रत्येक नवीन जो आपण प्रयोग करतो त्याच्यात मात्र एखादा दगावलेला असतो. आणि काही ठिकाणी असं आहे की प्रयोग जर आपण समजा गवतावर वगैरे काय केलं तर तो मात्र नाही, पण प्राण्यांवर मात्र आपल्याला एका टायमाला असं होतंय की असं ना असं केलं पाहिजे, त्यामुळे असं झालेलं आहे. मग ह्यासाठीच आता आपल्याला माहीत पडलेलं आहे की आपण ह्यांच्यासाठी आणि काहीतरी वेगळी सोय केली पाहिजे लहान कोकरांना, जसं आता उन्हात वगैरे ठेवायचं बोललं तर. आणि तसंच झालंय की आता आपण हे ना कधीच म्हणजे आता लक्षात राहील कायम, कधीच आहे ना पाऊस झाल्याच्या नंतर उन्हात मात्र घराकडे नेणे नाही किंवा असं खाली फिरणे वगैरे नाही, कारण की ते कांट जे आहे ते कधीही पिकू शकतं. पण प्रत्येकाने आपल्या लहान कोकरांची काळजी घ्या. आहे की आता ती तिळ्यातली जी आहेत म्हणजे आता ती लहान आहे, ती उडी उड्या मारते, येईल आता राऊंड बिऊंड मारायला परत, ती इथनं राऊंड मारून गेलेली आहे. तर एवढी उड्या मारते ना ती एकटी, जे ह्या तिघांच्या डबलीने ती उड्या मारते, कोण बोलू शकत नाही. ती तिळ्यामधली आणि ती सगळ्यात लास्ट नंबरची आहे, जी मधली होती ती दगावली गेलेली आहे. त्यामुळे हे बघा ही आलेली आहे पण अजून तिकडे लांब आहे. तर तसंच आहे की आपल्या ह्या तिळ्यामधले पण खूप चांगले होतात जर आपला चारा नियोजन असेल ना तर मात्र. आणि एक आहे की एक नवीन अभ्यास आपल्याला ती मेंढी जी मेली ती शिकून गेलेली आहे की आपल्याला काय केलं पाहिजे. आणि जो आता आपली ही बघू शकता शेडवर आल्यावर असा नजारा असतो. आणि ह्यांच्या काळजीपोटीच थोडं आपण नेलेलं होतं, पण झालं झालं ते झालं. तर बोलतात ना ठेस लागल्याशिवाय आपल्याला समजत नाही, तर तसंच झालेलं आहे. आपल्याला ही एक ठेस लागलेली आहे, त्यामुळे त्याच्यात आपण एक नवीन अभ्यास केलेला आहे. तर ह्या अभ्यासामुळे कसं झालं माहिती तुम्हालाही मला सांगता आलंय की जो आता आपला अभ्यास झालाय हा कांटांचाच झालाय. काही लोकांना असं वाटेल हा कांटांचा अभ्यास आहे, तर कांटांचाच नाही. तर हे जेव्हा आपण अनेक विचारलेलं आहे तर ह्या गोचड्यांमुळे सुद्धा हे असं होऊ शकतं, किंवा समजा त्यांच्या खेळत असताना नाळाला वगैरे किंवा कुठे जखम वगैरे झाली तर आपल्याला जर लक्ष नाही पडलं तर मात्र तिथेही माशा अंडी घालून ती दगावू शकतात. कारण की ती जी किडे आहेत ती अगदी शरीरामध्ये आतमध्ये खोल होल करत जातात असं पूर्ण. आणि ते जर मात्र झालं तर तुमचं मोठं जरी मेंढरा असलीत ना, समजा मेल असू दे फिमेल असू दे, तर तीही दगावली जाऊ शकतात. मग ह्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्या शेडवर गोचड्या किंवा आपल्याकडून काय अशी लक्ष दुर्लक्ष होऊ नये की ह्यांना जखम वगैरे. जसं आता आपलं आपल्याला तेवढा पण माहीत नव्हतं की एवढं होऊ शकतं की असं कुठे जाऊन कानेट पिकवू शकतो, पण तसं झालेलं आहे आपल्याकडं. आता ही इथं जवळच आहे, ती तिळ्यातली आहे, पण जर कोण आता विचारलं ना बोललं ना ही तिळ्यातली आहे तर नाही बोलू शकत, कारण की एवढी ती उड्या मारते. म्हणजे जसं आहे ना आपण खायला घालतो त्याचा मात्र रिझल्ट खूप चांगला येतोय. आपल्याकडे एक चुकी झाली ती पुन्हा आपल्या आयुष्यात आपल्याला पुन्हा करायची नाही आणि होऊच शकत नाही, कारण की आपला जी चूक झाली त्यातनं आपला नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आपल्या डोक्यात आपल्या मेमरीत पूर्ण एकदम फिट झालेलं आहे, ती पुन्हा चूक नाही करायची आहे. त्यामुळे आता ह्याची जी पुढची आपली प्रोसेस आता ज्या मेंढ्या येतील जर समजा तसं लक बाय चान्स झालंच तर आपण नक्कीच त्यांची खूप सारी काळजी घेऊ की तसं काही होऊ नये. पण प्रत्येकाने लक्ष ठेवणे गरजेचं आहे. ह्या माशा ज्या आहेत ना एकदम म्हणजे त्यांचा जो काम आहे खूप फास्टमध्ये असतो, अंडी घालणे आणि समजा त्यांना ऊब भेटली तर ती अंडी फुटून लगेच त्याच्यातनं आळ्या तयार होत असतात. म्हणून आपले जी प्राणी वगैरे आहेत ते समजा असं वाटेल की मेंढरानच होतंय, तर गायी सुद्धा दगावल्या जात आहेत, अशी केसेस झालेल्या आहेत. गायी ज्या म्हशी आहेत त्यांनाही जखम झाली आणि जर समजा तुम्ही तिथे जर उपचार वगैरे लवकर नाही केले आणि माशाने अंडी घातली आणि ती फुटलीत की मात्र त्याही दगावल्या जातात. मोठं असलं जनावर तरी ते मरतं. त्यामुळे काय करायचंय, प्रत्येकाने आपले म्हणजे छोटे जनावर असू देत मोठे असू देत, तुम्ही प्रत्येकाने काळजी घ्या जनावरांची, कारण की आपलं जर दगावलं गेलं तर आपलं नुकसान आहे. त्यामुळे सांगणारी ते भरपूर असतात, पण कसं आहे माहिती आहे का, दगावतो ज्याचं त्यालाच कळतं की त्याचं काय गमावून बसलेला आहे तो. पण कसं आहे, हे जे आता सीझन आहे माशांचं अंडी वगैरे घालणं हे मात्र खूप बेकार रिस्की आहे. त्यामुळे जर समजा तुमच्या कुठल्या जनावराला जखम वगैरे झाली असली तर लवकरात लवकर तिचे उपचार करा, किंवा समजा तुमच्या नजरेसमोर नसेल जखम झाली आणि तुमच्या जर नजरेला आली तर त्याच्यावर लवकरात उपचार करा. आणि कालच्या व्हिडिओमुळे खूप सारे मेसेजसुद्धा आलेले आहेत की आमच्याकडे लक्ष आहे की नाही. तर कसं आहे ना, जसं जसं अवेलेबल होईल तुम्हाला पण भेटलं जाईल. असं नाही की आपण विसरलेलं आहे कोणाला, आपण प्रत्येकाला लक्षात ठेवलेलं आहे. त्यामुळे जसं जसं आपल्याकडे अवेलेबल होईल तुमच्यापर्यंत पण ते येईल, म्हणून थोडंसं धीर धरा. आपल्याकडे जसं अवेलेबल होईल तसं तुम्हाला येईल. आणि असं कोणी नाराज होऊ नका की आम्हाला भेटलं नाही त्यांना दिलेलं आहे, तर असं कुणीच नाराज होऊ नका. आणि तसंच बघायला गेलं तर कुणीतरी कमेंट केली होती की मनसरवाले जे दादा आहेत त्यांचा नंबर मागितलेला होता, तर कमेंटमध्ये बघायला गेले होते भेटली नाही कमेंट, तर प्लीज परत न मेसेज करा. कमेंटमध्ये केला तरी चालेल, व्हॉट्सअपला केला तरी चालेल, तुम्हाला रिप्लाय म्हणजे दिला जाईल नंबर वगैरे. पण भेटला नाही मुळे रिप्लाय देता नाही आला तर तुम्ही नक्कीच परत मेसेज करा, तुम्हाला नंबर देतो आम्ही.